नमस्कार कोल्हापूर. लोकशाहीतील सर्वात मोठा मतोत्सव आलेला आहे. आपलं मत लोकशाहीत अमूल्य असून मतदान हा आपला महत्त्वाचा हक्क आणि अधिकार आहे. त्यामुळं मिळालेल्या या अधिकाराचा वापर प्रत्येक भारतीय नागरिकानं प्राधान्यानं करावा आणि मतदानाचं कर्तव्य पार पाडावं. कोल्हापूर जिल्ह्यानं आणि जिल्ह्यातील प्रत्येक सुजाण मतदारानं सर्वच निवडणुकांमध्ये आपलं योगदान देऊन मतदान टक्केवारीत महत्त्वाची भूमिका बजावली आहे. मात्र आता आपणाला याही पेक्षा पुढे जात कोल्हापूरची मतदान टक्केवारीतील ओळख राज्य आणि देश पातळीवर नव्यानं निर्माण करायची आहे. नेहमीच अग्रेसर असणाऱ्या कोल्हापूरकरांनी शंभर टक्के मतदानासाठी बाहेर पडून आपला मतदानाचा हक्क बजावावा. विसरायचं नाही बरं का. कोल्हापुरातलं मतदान मंगळवार दिनांक सात मे दोन हजार चोवीस ला, वेळ सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत.
जबाबदारी ही प्रत्येकावर जी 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 जी.